जिंदाबाद. ॲडव्होकेट बी एम रेगे, राष्ट्रीय अध्यक्ष, दगडखाण कामगार परिषद. सर्व माता भगिनी व कष्टकरी बंधूंनो, आपणास एक महत्त्वाचा कार्यक्रमाबाबत आज मी ह्या व्हिडिओमधून तुम्हापर्यंत पोचण्यासाठी वेळ नसल्यामुळे या व्हिडिओद्वारे आपल्याला अत्यंत महत्त्वाचा संदेश व कार्यक्रमाची माहिती देत आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, काही दिवसापासून महिलांच्यावरती होणारे अन्याय व अत्याचारांची संख्या अत्यंत वाढत आहे. त्याचबरोबर अधूनमधून मुंबई हायकोर्ट गायरान जमिनी साफ करा, गायरान जमिनी साफ करा अशा प्रकारचे निर्णय देत आहे. म्हणून आपण सर्वजण कष्टकरी बंधू भगिनी यांनी हे आव्हान उचललं पाहिजे. यातील पहिला टप्पा म्हणजे जागतिक महिला दिनाच्या औचित्याने दिनांक सात मार्च शुक्रवारी ठीक सकाळी दहा वाजता विधान भवन पासून ते पोलीस कमिशनर कार्यालय ते जिल्हाधिकारी पुणे याकडे मोर्चाचे धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चामध्ये प्रमुख मागण्या आहेत की पुणे शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि किंबहुना संपूर्ण भारतामध्ये जो महिलांवर आणि मुलींवर होणारा अत्याचार हा थांबवला पाहिजे. निर्भया या दिल्लीतील केसच्या बाबत जो वर्मा कमिशनचा रिपोर्ट आहे त्याची कठोर कार्यवाही त्यावर केली पाहिजे. निर्भया फंडचा अनुदान त्रस्त आणि व्यस्त महिलांना तातडीने दिला पाहिजे. राजस्थानमधील विशाखा हा जो काही केसबाबत जजमेंट लागला आहे त्याच्या त्याची कठोर आणि कार्यवाही केली पाहिजेत. आणि युनिव्हर्सल ह्युमन राईट्स याच्यामध्ये महिलांच्यासाठी तीस अधिकार दिलेले आहेत, त्याची कठोर कार्यवाही केली पाहिजे. त्याचबरोबर अनुषंगाने बचत गटातील महिलांना झिरो पोलीस चा दर्जा देणे, महिलांच्यासाठी विशेष योजनांचं प्राविधान करणे, इंटरोगेशन महिलांचं करत असताना पोलीस कमिशनरपासून पोलीस हवालदारापर्यंत पन्नास टक्के महिलांची भरती करणे, गायरान जमिनीमधील राहणाऱ्या सर्व उपेक्षित भूमिहीन बेघर या सगळ्या अतिक्रमणधारकांच्या मातेच्या नावाने सात बारा उतारा करणे इत्यादी मागण्यांच्यासाठी उद्या दिनांक सात मार्च रोजी ठीक सकाळी दहा वाजता Vidhan Bhavan police commissioner office to जिल्हा पर कलेक्टर ऑफिस पुण्यापर्यंतचं संतुलन शेतकरी कष्टकरी महिला परिषदेच्या वतीनं व दगडखाण असंघटित कामगार विकास परिषदेच्या वतीनं धडक मोर्चाचे नियोजन केले आहे. आपण सर्वांनी जाणीवपूर्वक, आपल्याला मुली आहेत, आपल्याला आया आहेत, आपल्याला बहिणी आहेत, आपल्याला भावजई आहेत आणि हे सगळे भान आपण सगळ्यांना लक्षात ठेवून आपण बचत गटातील महिला भगिनी तर तुम्ही यालच, पण याच्या पतिर व्यतिरिक्त संतुलनला पाहणारी, संतुलनला मानणारी, संतुलनच्या विचाराशी सहमत असलेली सर्व मंडळी उद्या पुण्यामधील विक्रमी आंदोलनासाठी सर्व माता भगिनी आणि पुरुषांनी उतरवायचं आहे. येणेकरून maharashtra शासनाचे प्रशासन आणि राज्यकर्त्यांनी महिलांच्या सुरक्षिततेबाबत ठोस निर्णय घेऊन त्याची ठोस अंमलबजावणी करून त्याच्यावरती म्हणजे किंबहुना कठोर कारवाई केल्यास हे जे नराधम जे आहेत किंवा अमानवी पशु प्रवृत्तीचे जे पुरुष आहेत यांच्यावरती बंधन येणार नाहीत. यासाठीच्या धडक मोर्चामध्ये सर्व माता भगिनींनी सहभागी व्हावे. जिंदाबाद.